योगा शासक शासकीय मदत मिळालीच पाहिजे त्यात काय वाद नाही पण हा जो तरुण आज आपल्यातून निघून गेलेला आहे त्याच्या मृत्यूची हानी तर कोण भरून काढू शकणार नाही त्याला एक मुलगा आहे तीन मुली आहेत तीन मुली आहेत त्याची जबाबदारी शासन घेईलच आणि शासनाने नाही घेतली तरी आम्ही ओबीसी बांधव लोकवर्गणी गोळा करू हे कुटुंब आम्ही वाऱ्यावर अजिबात सोडणार नाही आणि हा जो बळी आहे हा बळी शासनानं घेतला आहे कारण शासनानं कायद्याप्रमाणे वागले असते सर्वांना विश्वासात घेतलं असतं सर्वांना समजावून सांगितलं असतं तर मला वाटतंय अशा प्रसंगाला आपल्याला सामोरं जावं लागलं त्यामुळे हा जो बळी आहे भरत कराड वांगेरी गावचा रेणापूर तालुक्यातला हा जो तरुण आहे आज डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जे काही शासन वागतंय निर्णय घेतं आहे ते तरुणांना आहे आणि मुळात त्याच्या घरी गेल्यानंतर आम्ही परिस्थिती बघितली त्याचं घर बघितलं त्याच्या घरातली अवस्था बघितली आजही एक पक्कं घर त्याला मिळू शकलेलं नाही हे वास्तव आहे आणि हे वास्तव असताना घरामध्ये तीन मुली एक मुलगा आणि परत वृद्ध आई वडील ही परिस्थिती बघितल्यानंतर कोणीही माणूस नाही जाऊ शकतो त्यामुळे हा शासनानं घेतलेला बळी आहे असा मी शासनावरती डायरेक्ट आरोप करतो सर आता आरक्षण आता दावेदारी दावेदारी नाही आरक्षणच संपल्यात जमाय ना ओबीसीची जागा आल्यानंतर ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत व्हायची आता ओबीसी विरुद्ध बोगस सर्टिफिकेट घेतलेला माणूस की जो माणूस आमदाराचा चेला आहे जो माणूस वेगवेगळे वेग उद्योगधंदे करतोय जो माणूस चार पैसे पाळू नये ज्या माणसाची दहशत आहे गावगड्यामध्ये अशीच माणसं आता निवडणुकीला ओबीसीच्या जागेवर सुद्धा निवडून येतील आणि सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षेमध्ये असलेला माणूस एकोणीसशे चौऱ्याण्णवला ओबीसीचं आरक्षण मिळालं दोन हजार चारच्या तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या मराठा कुणबी कुणबी मराठा हा जो काही जी आर निघाला दोन हजार चारचा त्याचवेळी ओबीसीचं आरक्षणाचं हे झोपडं उद्ध्वस्त झालेलं होतं आणि दोन हजार पंचवीस साली देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या जी आरनं हे ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे फडणवीस साहेब तर म्हणतात की सरसकट असा उल्लेख नसल्यामुळं जे मूळ कुणबी आहेत त्यांनाच ह्याच्यामध्ये घेतलं जाते मग हा ॲपिडेटचा फारस कशासाठी केला हे ॲपिडेवारे गावातील नातेसंबंधातील आणि कुळातील असा जो तुम्ही निर्णय घेतला आहे हा निर्णय ओबीसी आरक्षण संपवणार आहे ना दिशाबुल निश्चित दिशा अगोदरच बोगस सर्टिफिकेट काढली जात आहेत आणि आता तर तुम्ही जी आर हातात दिलाय त्यांच्या आणि हा जी आर त्याच्यामध्ये सरळ लिहिलाय की मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी सुलभ प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि अधिकार तुम्ही कुणाला दिलाय तर गावातल्या चतुर्थ श्रेणीतल्या माणसांना की जो ग्रामसेवक कृषी अधिकारी काय तो चतुर्थ श्रेणीतला माणूस तलाठी वगैरे हे हे दुर्दैव आहे महाराष्ट्र अरे मुख्यमंत्र्यांनी सांगावं ना कसा धक्का पोहोचला नाही तो जी आर काढताय धडधडीत तुम्ही मराठा समाजाला सर्टिफिकेट काढून देण्यासाठी तुम्ही जी आर काढताय आणि कसा ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचला नाही बरं सांगावं बरं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कुठल्या भाषेमध्ये तुम्ही हा जी आर काढलाय हिब्रू भाषेमध्ये काढलाय अरबी भाषेमध्ये काढलाय कुठल्या काय देशाच्या बाहेरची कुठली भाषा आहे का या जी आर ला रद्द होऊ शकतो रद्द झालाच पाहिजे हा जी रद्द करा आणि एकोणसाठ लाख बोगस कुणब्यांच्या नोंदीद्वारे मराठा समाजाला जे ओबीसीमध्ये घुसखोरी करायला तुम्ही चालना दिली बढावा दिला आणि आता झे आर आहे हे सगळं घटनाविरोधी आहे हे रद्द झालं पाहिजे आज मी आलो आहे खरं तरी भरत कराड यांच्या सांत्वनपूर भेटीसाठी पण या गावात आंदोलनही सुरू आहे इथल्या लोकांच्या या सगळ्या ओबीसीच्या भावना या मुख्यमंत्री महोदयांनी जाणून घेतल्या पाहिजेत आणि माझे महाराष्ट्रातल्या ओबीसी भटके विमुक्ती जाती जमातीतल्या तरुणांना माझं सांगणं आहे आपण लढणारे आहोत कुणीही भरत सारखं टोकाचं पाऊल उचलू नये आज त्याच्या कुटुंबियांना आम्ही अजिबात एकटं सोडणार नाही त्यांचे बंधू आमच्याबरोबर उपस्थित आहेत महाराष्ट्र शासनानं जबाबदारीनं वागावं या कुटुंबियांना न्याय तर द्यावाच पण अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी लवकरात लवकर हा जे रद्द करावा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत त्यांनी तुम्हाला फोन केल्याची माहिती आहे हे हे बघा बघा आम्हाला एक ही ओबीसी समिती आहे ही समिती बैल गेला आणि झोपा केला घटना घडून गेल्यानंतर जी आर काढल्यानंतर तुम्ही समिती ओबीसीची स्थापन करताय आणि ही ओबीसीची समिती पहिल्यांदा या समितीनं मागणी केली पाहिजे मुख्यमंत्री महोदयांकडं अगोदर तुम्ही हा जी आर रद्द करा आणि मग विखे पाटलांची समिती आणि बावनकुळे साहेबांची समिती आमने सामने बसवा आणि नुसतं आमने सामने बसून तोडगा काढू नका तुम्हाला तो अधिकार नाही तुम्ही लिगल ॲस्पेक्ट तपासा याचा परिणाम ओबीसीवर काय होणार आहे मुख्यमंत्री महोदय तुम्हाला दहा टक्क्यांच्या मताची एवढी काळजी लागली अरे आम्ही तर पन्नास साठ टक्के ओबीसी आहोत आणि ओबीसीला कळत नाही या भानगडीत तुम्ही पडू नका तुम्ही आज भरत करारचा बळी घेतला आहे आता इथून पुढं ओबीसीमधल्या लोकांचा बळी घेऊ नका लवकरात लवकर हा जे आर रद्द करा आणि कायद्याचं बोला कायद्यानं बोला ओबीसी हक्क अधिकाराला वाऱ्यावर सोडू नका आज ओबीसी प्रचंड संतापलेला आहे तुमच्यावरती तुम्हाला आता दहा टक्क्यांच्या बेगमी झाल्यासारखं तुम्हाला वाटत असेल पण येऊ घातलेल्या निवडणुकीचीच भाषा जर तुम्हाला कळत असेल आमचे बळी गेलेले जर कळत नसतील ना तर आम्ही तुम्हाला येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये याचा जाब विचारू ऑडिट विचारू धन्यवाद